नमस्ते मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत संख्याज्ञानमधील 1 ते 50पर्यंतच्या क्रमवार संख्यांची बेरीज किती. आता 1 ते 50पर्यंतच्या क्रमवार संख्यांची आपल्याला बेरीज विचारली आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आपण ही ट्रिकने आपण बेरीज किती येईल हे आपण काढूया. सर्वप्रथम काय करायचं, 1 ते 50 विचारले म्हणजे पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2, म्हणजे याची पहिल्यांदा सरासरी काढावं लागेल आपल्याला. याची सरासरी काढून त्याला गुणिले काय करायचं, संख्या किती आहेत 1 ते 50पर्यंतच्या 50 संख्या होतात म्हणून त्याला गुणिले 50 करायचं. प्रथमतः सरासरी काढू आपण. 50 आणि 1 51 भागिले 2 केलं गुणिले 50 केलं. आता बे एक बे बे 25 50 भाग घातला, भाग घालवला. आता 51 गुणिले 25 करा. 25 एके 25ला 5 2 राहिले, 25 पाचा 25 एके 25ला 5 आचार्य 2, 25 पाचा 125, 125 आणि 2 127. म्हणजे 1 ते 50पर्यंतच्या क्रमवार संख्यांची बेरीज काढण्यासाठी आपल्याला प्रथमतः 1 ते 50च्या पर्यंतच्या संख्यांची सरासरी काढावी लागेल आणि सरासरी काढल्यानंतर त्याला गुणिले एकूण 1 ते 50पर्यंत संख्या किती आहेत 50 गुणिले 50 करायचं, तर उत्तर येईल आपलं 1 ते 50पर्यंतच्या संख्यांची बेरीज येणार आहे 1275. धन्यवाद.